नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सी आयोगाचे जे महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे ते बघूया. बघा, आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसची हे अपडेट आहे. तर ते आपलं कंबाईन ग्रुप बी आणि सी एक्झाम बद्दलच आहे. यामध्ये दिलेला आहे विषय परीक्षेच्या आयोजनाच्या सुधारित दिनांकाबाबत. तर दिनांक आपल्याला दिलेला आहे. तर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस आणि महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस यांच्या ज्या तारखा होत्या, ज्या एकवीस डिसेंबरला ग्रुप बीची एक्झाम होणार होती आणि चार जानेवारीला ग्रुप सीची एक्झाम होणार होती. तर त्यांनी कारण दिलेलं आहे. कारण कारण असं आहे की राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायत सार्वजनिक सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस कार्यक्रमाअंतर्गत राज्य निवडणूक आयोगाच्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार मतमोजणी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी करण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांना निर्देशित केले आहे. त्यामुळे आयोगामार्फत आयोजित परीक्षा व मतमोजणी एकाच दिवशी म्हणजेच एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत असल्याने त्या संदर्भात काही मुद्द्याच्या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाकडून माहिती मागविण्यात आली होती ना. आणि आयोगाने उपरोक्तप्रमाणे मागवलेल्या माहितीच्या अनुषंगाने काही जिल्हा केंद्रावरील परीक्षा उपकेंद्र व मतमोजणीचे ठिकाण यामधील अंतर, लाऊडस्पीकरचा आवाज, वाहतूक कोंडी, परीक्षेदरम्यान निघणाऱ्या विजयी उमेदवारांच्या निवडणुका, तसे परीक्षेच्या आयोजनाकरिता कर्मचाऱ्यांची कमतरता इत्यादी बाबी विचारात घेऊन त्यांनी परीक्षा आयोजित करण्यात अडचणी उद्भवू शकतात असे कळविले आहे. आणि हे सर्व विचारात घेऊन आयोगाने ह्या पुढील तारखा दिलेल्या आहेत. तर बघा, तर त्यामध्ये महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीससाठी कोणती तारीख दिली आहे महत्त्वाचे आहे. हे तुमचं जे अभ्यासाचं रोजचं शेड्यूल आहे, कॅलेंडर आहे, डायरी आहे, काही असेल त्यामध्ये व्यवस्थित नोट करून ठेवा. महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस आता चार जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. म्हणजे ज्या दिवशी ग्रुप सीची एक्झाम होणार होती त्या दिवशी चार जानेवारी दोन हजार सव्वीसला ग्रुप बीची एक्झाम होणार आहे. आणि त्यानंतर मग ते महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस हे जे चार जानेवारीला होणार होती ते आता अकरा जानेवारीला होणार आहे. म्हणजे जास्त काही नाही, एका एखादा एक आठवडा फक्त वेळ देण्यात आलेला आहे. कारण असंही हे जाहिरात म्हणजे दोन हजार पंचवीसची आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये त्यांच्या पूर्व परीक्षेच्या एक्झाम होत आहेत आणि मुख्य परीक्षा अजून म्हणजे त्यांना म्हणजे मे वगैरे मे जून ह्या म्हणजे ते वेळ लागणार आहे. आणि त्याही जर मेन्सच्या एक्झाम कधी पोस्टपोन वगैरे झाल्या तर पूर्ण दोन हजार सव्वीस दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठीच जाईल. त्यामुळे आधी म्हणजे आयोगाला पण कळतं आहे की खरंच खूप उशीर झालेला आहे, म्हणून आयोगाने जास्त एक्झाम न लांबवता एक आठवड्याचं फक्त अंतर ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन आहे. ह्या नवीन ज्या तारखा आलेल्या आहेत त्या नोट डाऊन करून ठेवून द्या आणि जर तुम्ही या चॅनलला नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.